धरल्या का नाही तुम्ही? धरल्या का? कोडेसापुरती धरल्या ना? इथं कुठं हे वळणाव टकवलेल्या का दोऱ्या? हा हा हा. आता तिघ जण गेलं रे इकडून गाडीवर.
कोणते?
आता ते आपलेच होते गडी, इकडून गेलं असं. हा.
मग इकडे वरती गेलं, ढाकळे गेलं वय.
पण त्यांनी चांगली पिशी भरून नेले. हा. जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो इकडं खेकडी धराय वाड्याला. आपल्याबरोबर संजय भांगे, रावण आणि मा इकडं आलोय. तर इकडं आहे ना, आम्ही आता दोऱ्या घेऊन आलेलो आणि कोंबडीची आतडी इथं आपल्या आधीच आहे ना, आपलं दोघं कार्यकर्ता आहे का खेकडी धरतात, ते दोरीनाच धरतात. तर ह्या काय नाव आहे तुझा?
दिनेश खंडे.
खंडे.
हा.
दिनेश खंडे.
हा.
हे खालच्या गाड्याचं काय नाव आहे?
राहुल जाधव.
राहुल जाधव. दोघं एकाच वाडीचं.
हा.
हा हा हा. तर बघा, त्यांनी 4-5 दोऱ्या आणल्या, 2 दोऱ्या टकवल्या, इथे एक टकवले, इथे एक टकवले आणि अजून 2 टाकायच्या. तर मित्रांनो, आता आपण आहे ना इथं नाही धरणार खेकडी, कारण आपलंच गडी इथं खेकडी धरता. आता आम्ही जरा इकडं वरती जातो, बघू तिकडं आपल्याला काय मिळतं का नाही. नाहीतर तसं आपण आहे ना बॅटरी घेऊन आलोय, संध्याकाळी उजडून थोड्याफार घेऊन जाऊ. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा.
हा हा हा.
एकदम मस्त. मित्रांनो, आता आपण आहे ना कोंबडीची आतडी आणलेली, त्या बांधून घ्या. दगड काय आपण बांधणार नाही.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
दगड.
भाऊ हा आपल्याला जय आदिवासी बोलून गेला, याला अभिमान आहे त्याच्या आदिवासी संस्कृतीचा.
हे बुडन का या? ऐक ना, या बुडन का? का दगड बांधायला लागेल?
नाही नाही, बुडल.
हिरो थांब. कोणते हिरो? हो, बुडा लावला. मित्रांनो, हे दोरीला आहे ना आपले खेकड लागले बरं का. हे बघा, दाखव, दिसत आहे का? पण आता ती येते का नाही नीट.
रावण दोन दोन.
तर बाबूदाने एक 7-2 खेकडी पकडल्या.
मित्रांनो मग अशी आहे ना आपल्या दोरीला एक खेकड लागलेली, पण ती लगेच पळाली आपल्याला, तिनं लगेच सोडला आणि ती काय आपल्या हाती नाही लागली. नंतर आपण दोरी टकवली तर बघा दोन खेकडी एकेच टायमाला आल्या, ही एक आणि ही एक, दोन्ही म्हणजे हा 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 सोडला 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 सोड करा. मित्रांनो बघा इकडं आपल्या संजय शेटना सुद्धा एक चांगली मोठी खेकड धरले यारा. हा हा हा
वर येत नव्हती, धरायला जागा नव्हती, वर वडून काढली.
<laughs> चांगली मिळाली.
बघा ना कशी आहे का,
जब्बर आहे.
अंधारशी पण भारी दिसत हो.
मित्रांनो आपण दोरी नाही ना या आवड्या धरल्या 7-8-10 वया, तर आता बॅटरी ना उजाडून बघू कवड्या मिळते आपल्याला. इकडं भात खासरा एक दोन बांधण्या, तेवढ्या बांधणे बघून याव. इकडं वरवर बारीक बारीक खेकड पळाली. इकडे एक होती, इथे कुठं वाघ जात आहे नाही रे, हा मरणाचं पाणी बा इथे, बांधण्याच्या कडे बांधण्या एवढं पाणी येतं. हे बघ इथे एक.
हाय हाय धरा वा पटकन.
मित्रांनो हे बघा इथं भातात पहिल्यांदाच आपल्याला एक खेकड दिसले. हे इथे हा हा एकच शिंगडा आहे तिला, दर पळाल.
बॅटरी द्या इकडं, धरू का मग?
अरे धरले का?
हा
ओके आल्या सरस, काम तर झालं, एक मिळाली बाद झाली. बघू हा चांगली रे.
मोठी. इथं नीट बघा, इथं खाली बरं का.
हे इथे या काय हे बघ
कुठे? धरा धरा धरा.
बरं आहे तसं.
बरं आहे, बरं आहे.
पाणी काय थोडं आहे. हा, एवढा पाण्यात कुठं धरला तुम्ही? चल, हे बघ इथे एक चांगले.
अरे हा, पकडा पकडा.
धर धर धर, बॅटरी धर. हे असं धर.
हो पटकन.
पुढं जायचं का? हा, हा. कसा निघालाय? हा, हा. एकच नंबर. इथे एक आहे. अरे कुठं गेले? बारीकच आहे. आवडे नाही मग. कुठं रे?
हे का?
नाही नाही, हे मोठे रे. हे मोठे.
धरा ना.
हे एक किलो बारीक होतं. थांब बरं का.
ते असणार आहे बरं का.
तर मित्रांनो, आपण आहे ना मागाशी ते पुलाख दोऱ्या टाकवलेल्या का, तिथपर्यंत आपण आता पोहोचलोय. आणि आपल्या त्या दोऱ्या तशाच टाकवलेल्या. तर बघू ते दोऱ्यांना एखादा अर्धा खेकड आहे का नाही. आहे आहे, हे येईल तर आहे. हे बघ रावण, तिला आहे. अजून एक किल्ला कुठं गेला? तिला नाही ताण दिसत. तिला आहे ना?
आहे.
ठीक आहे. दोन आहे मित्रांनो, तीन.
किती पकडल्या?
एकच लागला. अरे,
का?
नाही धरता आलं मला.
तिकडे पार ते वर जायला लागेल.
अरे तिकडे नाही.
हम्म?
मला नीट धरता नाही. दोन तरी धरायला लागत होता मला.
त्या पकडा पकडा ना ती.
कुठं?
ती समोर ही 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 ही.
कुठं ही?
ती बॅटरी बशी.
हा हा, गावता होय का?
इकडे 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 इकडे. हा.
मित्रांनो, बघा, दोन खेकडी आणल्या धरून, एक एक जागी होत्या. तर ह्या कसल्या जबर का नाही ह्या. मित्रांनो, आपली एक दोरी आता आपण इथं टकवणार आहे आणि मग नंतर खालून येणार आहे परत उजडीत. टाकवायच्या आधीच दिसत आहे एक खेकड तिथं. ठीक आहे, तिथं आहे, बारीक आहे पण. इथे एक लय धरलेली मोठी आम्ही. इथे एक टाकू आणि खालून येऊ. इथूनच उतरू. सांभाळून बघू दे इकडं काय.
तीन आहेत ना?
नाही, एक चांगलं मोठं.
सगळ्या पकडल्या पाहिजे बरं का.
चार आहे, चार. मित्रांनो, बघा, आपले दोरीला चार खेकडा लागल्या. पहिल्यांदा याला धरू, या जरा मोठा आहे. जरा म्हणजे चांगलाच मोठा आहे. हे बघा, दिसत का? जवळून दाखवा. जबर खेकडा मिळाला.
जबर रे जबर. मोडा पटकन.
मित्रांनो, आता आपण निघालोय घरी. बघा, आवड्या खेकडी धरल्या. हे आवड्या खेकड्या. तर मग घरी गेल्यानंतरच तुम्हाला दाखवितो, कारण त्याच्यात दोऱ्या वगैरे. हे खेकडी चांगल्या मिळाल्या बरं का. हे रग्याट खेकडी मिळाल्या. तर आता घरी गेल्यानंतरच मग तुम्हाला दाखवतो कवड्या खेकड्या. चला रावण, चलो. एक नंबर खेकडी मिळाल्या. हा. ही एक चांगली मोठी. आणि हे शिंगड पांगड्या. आणि हे इकडे आहे ना, पाहुण्यांनी आपल्याला किरव दिला. हे ना, हा इकडे एक चांगला मठ्ठा आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.